यांच्यासह इतरही शेतकरी नेते हे आपसात चर्चा करताना दिसत आहेत. तर तिसरीकडे आपण पाहतोय की आंदोलक आक्रमक आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आंदोलनावर आम्ही ठाम आहोत, सरकार मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यामुळे आता मध्यम मार्ग काय निघतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर ही दृश्य आपण पाहतो आहोत. आंदोलकांसोबत चर्चा करण्यासाठी आता मंत्री पंकज भोयर हे दाखल झालेले आहेत.
एवढा प्रोटोकॉल जर करत जर पाच बसेल ते चांगलं नाही आहे. तुम्ही चार वाजता येत आहे, तुमचा कोर्टाचा आदेश पहिले येतो मग तुम्ही येते आम्हाला. सरकार पडतो आम्ही द्रोही आहे का तुम्ही? अहो तुमचा तो कुठे गेला रे? एस डी ओ एफची मॅडम कुठे गेली? त्या मॅडमले बोलावं. तुम्ही थोडं बाजूला व्हा, चला इथं वा मागवा, चला वा मागवा. साहेब साडेचार वाजता सांगितलं, दोनही मंत्री महोदय एअरपोर्टला आलेले आहे, अर्ध्या तासात पोहोचल. एअरपोर्ट इथून जास्तीत जास्त.
आहे. ही दृश्य आपण पाहतो आहोत. Bachchu Kadu, राजू शेट्टी, अजित नवले, महादेव जानकर हे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या भेटीसाठी आता शिष्टमंडळ पोहोचलेलं आहे. त्यामध्ये आशिष जयस्वाल त्याचबरोबर पंकज भोयर हे दोघेही दाखल झाले. दरम्यान Bachchu Kadu यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. साडेचार वाजता आम्हाला सांगितले गेलं की शिष्टमंडळ आणि दोन्ही मंत्री महोदय या ठिकाणी पोहोचलेत.
आपलं मुंबई ते नागपूर दोन चाळीसचं विमान बंद झालं, म्हणून मला चार पस्तीसचं विमान घ्यायला लागलं. त्यांनी साडेपाच वाजता टेक ऑफ घेतला. मी पावणे सात वाजता लँड झालो आणि सात वाजता या ठिकाणी आलो.
प्रवीण मुधोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रवीण, आता शिष्टमंडळ Bachchu Kadu, राजू शेट्टी यांच्या भेटीसाठी दाखल झालंय, चर्चा सुरू आहे आणि बच्चू कडूंनी नाराजी देखील व्यक्त केलेली आहे की साडेचार वाजता आम्हाला सांगितले गेलं शिष्टमंडळ दाखल झालंय, मग आमच्या भेटीसाठी शिष्टमंडळाला इतका वेळ का लागला?
Bachchu Kadu यांची दोन पद्धतीनं नाराजी आहे. पहिली नाराजी अशी आहे की गेले तीन दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे आणि कलेक्टर किंवा पोलीस आयुक्त अमरावती, नागपूर या ठिकाणचे आम्हाला भेटायला का आले नाही, त्यामुळे आज का आले. दुसरी नाराजी अशी आहे की शिष्टमंडळ हे जर चार वाजता येणार होतं तर मग त्यांनी इतका वेळ का लावला. त्यामुळे आता ही नाराजी जी आहे ही एक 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 करून त्यांचे प्रश्न जे आहे ते आता विचारले, ते Bachchu Kadu विचारतायत आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरं समाधान जे आहे ते केलं जात आहे. मोठा पोलीस बंदोबस्त आहे आणि आता शिष्टमंडळासोबत चर्चा जी आहे ती Bachchu Kadu यांची सुरू आहे आणि या आता एकूण ज्या वीस मागण्या आहेत त्या वीस मागण्यांच्या संदर्भामध्ये ही संपूर्ण या ठिकाणी चर्चा जी होणार आहे त्या चर्चेमध्ये काय निघतं याकडे लक्ष लागलेलं आहे. या चर्चेमध्ये सगळ्यात पहिली मागणी जी आहे कर्जमुक्ती करा.
प्रवीण, तुम्ही आपल्यासोबतच राहा.
त्या कर्जमुक्ती.
Bachchu Kadu हे शिष्टमंडळासोबत चर्चा करतायत ते आपण पाहूया.
पहिले आले नाही, कोर्टाचा आदेश आला तरी तुम्ही यायला पाहिजे होते त्यांनी. मग आम्ही जल भरवलं निघालो, लगेच तुम्ही येतात. काय चालू काय ते बरोबर नाही. कसं आहे, आम्ही काही घरच्यासाठी आंदोलन करत नाही. की तुम्ही बोलले होते, तुम्हीच कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, तुम्हीच वीस टक्के बोनस देणार होते एम एस पीच्या वीस टक्के बोनस तर दिलंच नाही तुम्ही, उलट खरेदी सुरू केली. हे तुम्हाला माहिती, ताज्या खरेदी सुरू झाल्या. मागच्या वर्षी ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यात खरेदी झाल्या. आता तुम्ही काय ठोस निर्णय घेणार ते सांगा, म्हणजे तुम्ही काय घेऊन आले काय नाही.
त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि बावनकुळे साहेबांनी दोघांनी आमच्याशी चर्चा केली आणि आपल्या शासनाच्या वतीने आपल्याला विनंती केली की खूप मोठ्या प्रमाणामध्ये विषय आहे, एक दोन विषय नाही. आपल्या निवेदनामध्ये काल जी बैठक झाली होती त्यानंतर नोटिसेस निघाले होते आणि सर्व विभागाचे सचिव आणि सर्व मंत्रालय ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. काल सर्व तयारी झाली होती, परंतु आज आम्ही शासनाच्या वतीने आपल्याला नम्रपणे आपल्याला ते सर्व शेतकऱ्यांना विनंती करत आहोत की आपण जे विषय घेतलेले आहे त्या विषयावर जेवढे निर्णय घ्यायचे आहेत त्या सर्व निर्णयासाठी आपण सरकारशी चर्चेला वेळ द्यावी. आपल्या सर्व विषयावर चर्चा करून राज्य शासनाच्या नंतर या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय घेतील. मला हे हा काही हिंदी चित्रपट नाही, काही नाही. सगळ्या युवाच्या गोष्टी घडायला लागल्या. म्हणजे बारा वाजता शेतकरी रेल्वे रोडवर गेले, लगेच तुमचा निरोप आला की तुम्हाला बैठकीचं निमंत्रण देण्यासाठी म्हणून चार वाजेपर्यंत दोन मंत्री येत आहेत आणि मग ते शेतकरी मागे बोलवून घेतले. आणि तुम्हाला पक्क माहिती होतं की कोर्टानं निर्णय घेतला नाही, ऑर्डर कधी झाल्या सकाळी. सरकारला पक्क माहिती होतं की कोर्टानं काय ऑर्डर दिली आहे आणि कोर्टाच्या कानात कोणी सांगितलं हेही आम्हाला माहिती आहे.
चेष्टा चालू आहे का आमची? आपण चेष्टा चालू चालू का चेष्टाच करणार असेल तर एकदा होऊन जाऊ दे काय व्हायचं ते. हे बरोबर नाही. पण आम्हाला पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांना ऑर्डर मिळते कोर्टाची, सहा वाजता मैदान खाली करा. या योगायोगाच्या गोष्टी नाही आहेत. प्रशासन तुम्ही चालवताय. तुमच्या पोलीस अधिकाऱ्यांना विचारा की किती वाजता आम्हाला ऑर्डर दिली. आणि हॅलो हॅलो हॅलो, चेष्टा चालू आहे का शेतकऱ्यांची? हे बरोबर नाही. म्हणजे याच्या पाठीमागे सरकारचा असा डाव होता की शेतकऱ्यांनी आक्रमक व्हावं, कायदा हातात यावा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करता यावेत आणि हे आंदोलन चिरडावं असं डाव होता सरकारचा, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि आता सुद्धा आता सुद्धा तुम्ही चर्चेला तयार व्हा म्हणून सांगायला आलाय, कधी बैठक आहे हे सांगतच नाही. आहे तुमच्याकडे काय तारीख वेळी माहिती? ते माहितीच नाही. कधी बैठक आहे हेही माहित नाही यांना. पण काय चर्चा करायची, कुणावर करायची? मीटिंगची तारीख माहित आहे का साहेब आपल्याला? सांगा.
आपल्या भावना आम्ही समजू शकतो साहेब. आपण दिलेला निरोप, त्याच्यानंतर झालेला वेळ आणि आता अशी आलेली परिस्थिती, परंतु सरकारच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती करायला आलो का आपण चर्चा करावी. सरकार देखील आपल्यासोबत चर्चा करायला तयार आहे. चर्चेच्या माध्यमातून काहीतरी चांगला मार्ग त्या ठिकाणी निघेल. आपण म्हणाल, आपण वेळ द्यावी, त्यावेळेस आपण त्या ठिकाणी सरकारसोबत चर्चा करू.
माझं काय मत आहे का किमान आम्हाला असं सांगा, आता मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बोला का कर्जमुक्तीबाबत तुम्ही किमान हो आहे का नाही आहे एवढं बोला सांगा ना. चालतंय आम्हाला चर्चा मीटिंग सोडून द्या, चालतंय, लावा ना फोन.
तर निवडणूक काळामध्ये तुम्हीच आश्वासन दिलं होतं आणि त्याच आश्वासनाच्या पूर्तीसाठी, त्या आश्वासनाची पूर्ती व्हावी म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं अशी भावना आता Bachchu Kadu यांनी व्यक्त केलेली आहे. दरम्यान राजू शेट्टी यांनी देखील आपला संताप व्यक्त केला आणि आता सरकार हे फक्त चर्चेचं ढोंग करत आहे, शेतकऱ्यांना आक्रमक बनवून हे आंदोलन चिरडण्याचा सरकारचा प्रयत्न होता असा गंभीर आरोप राजू शेट्टी यांनी केला. चर्चेसाठी अजून वेळ द्या, असं पंकज भोयर यांनी म्हटलेलं आहे. सरकारसोबत आंदोलकांनी चर्चा करावी, आंदोलकांनीच वेळ ठरवावी, Bachchu Kadu असतील, राजू शेट्टी असतील यांनीच सरकारला वेळ द्यावी, त्या वेळेनुसार आम्ही चर्चा करण्यासाठी तयार आहोत असं आशिष जयस्वाल आणि पंकज भोयर यांनी म्हटलंय. दरम्यान मुख्यमंत्र्यांना फोन लावून द्या असं Bachchu Kadu यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता शिष्टमंडळाकडून मुख्यमंत्र्यांना फोन लावला जातो का आणि Bachchu Kadu आणि मुख्यमंत्री फडणवीसांचं बोलणं करून दिलं जातं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सरकारनंच आश्वासन दिलं होतं, निवडणूक काळामध्ये सातबारा कोरा करू असं फडणवीसच म्हणाले होते आणि त्याच आश्वासनाची पूर्तता व्हावी यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं आणि म्हणून आम्ही हे आंदोलन पुकारलं असं देखील Bachchu Kadu यांनी म्हटलंय. दरम्यान राजू शेट्टी यांनी देखील आपला संताप व्यक्त केलेला आहे आणि चार वाजता शिष्टमंडळ भेटायला येणार असं आम्हाला सांगण्यात आलेलं होतं, मात्र शिष्टमंडळाला भेटायला यायला तब्बल आठ वाजले आणि सहा वाजता कोर्ट आम्हाला अल्टिमेटम देतंय आणि आमच्या हातामध्ये कोर्टाचा आदेश हा पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पोहोचतोय असा संताप राजू शेट्टी यांनी व्यक्त केला.
प्रधानमंत्री महोदय मुंबईमध्ये आहेत, म्हणून आपणास विनंती करायला आलो की आपण थेट माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत सर्व विषयांवर चर्चा करावी अशी आपल्यास विनंती करावी.
प्रधानमंत्री असताना फोनवर बोलता नाही. आपण राज्यमंत्री आहे, सहकार मंत्री आहे.
आहे तुम्ही सीएम साहेबांशी बोला ना फक्त का अशी आम्ही भेटायला आलो आहे. माझं काय म्हणतो, थोडं थांब रे, हे साधी गोष्ट आहे, एकदम सिंपल गोष्ट आहे. आमचं काय मत आहे का आम्ही इतके दिवसाचं आंदोलन करतोय, आठ महिन्यापासून आंदोलन करतोय, रायगडला केलं, आठ दिवस आपण अन्नत्याग आंदोलन केलंय आणि नंतर पैदल आपण दिंडी काढली, आता हे आंदोलन सुरू आहे. हे सर्व आंदोलन आठ महिन्यापासून होत आहे, हे आताच काढलं का आम्ही? तर बिलकुल नाही. माझं काय मत आहे की तुम्ही सीएम साहेबांशी फोनवर बोलले पाहिजे की अशाच आम्ही भेटीला आलो. आता तुम्ही सीएम साहेब विचारून आले का परस्पर आले आम्हाला माहित नाही, पण सीएम साहेबांनी जर विचारून आले असं आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आले असं, एवढा राईट तर तुमचा आहे का? सीएम साहेब तुमचा फोन उचलणार नाही का? सीएम साहेब असताना फोनच उचलणार नाही असं काही आहे का? आशिषचे तुम्ही सांगा ना. तुम्ही फोन करायची पण तसदी घेत नसाल तर मग कसं करावं, काय अर्थ आहे? ते फोन तर लावा तुम्ही. बच्चू भाऊ, तुमच्या भावना समजू शकतो आणि आम्ही सरकारने सांगण्यावरून त्या ठिकाणी आलो. सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केल्यावर त्या ठिकाणी आलो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की आपण चर्चेसाठी यावं आणि निश्चित त्याच्यावर तोडगा निघेल, म्हणून ती विनंती करता करता सरकारच्या वतीनं या ठिकाणी आलो.
काय चर्चा करायला काही हरकत नाही, आम्ही चर्चेला तयारच आहे बाकी मुद्द्याबाबत. आम्ही नाही म्हटलं का, फक्त एकाच मुद्द्याबाबत फक्त फोनवर विचारता घरी आमच्या आंदोलकाची अशी अशी मागणी आहे. तुम्ही मला ते इतकं काही तुम्हाला काही फडणवीस साहेब रागवणार का, कोण फोन करताय असं का विचारताय? तो एवढे भीता कसं हेच समजत नाही मला. नाही भेटलं तिकीट पुढच्या वर्षी काय फरक पडतो, आमच्या पक्षानं लढो. फोनवर आहे आमचे मंत्री महोदय फोन करायला सीएमला घाबरत असेल तर मग तुमचा येण्याचा आशीष आपलं गाव घेऊन मग तुम्ही फोन लावायला काय हरकत आहे? एक फोन तर लावा ना तुम्ही.
बच्चू भाऊ, तुम्हाला माहित आहे मी चळवळीचा कार्यकर्ता आहे, तिकीटचा काही विषय नाही, मी अपक्ष निवडून आलो आहे तुमच्यासारखं. आणि तुम्ही निवडून आले त्यांना मी निवडून आलो, आपण पब्लिकचे नेते आहोत. प्रश्न प्रश्न असा आहे की जे निरोप आहे ते आम्ही तुम्हाला दिलं, तुमचा निरोपही आम्ही कन्वे करतो. आणि एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता असं आहे की प्रयत्न करतो आम्ही, तो प्रश्न नाही आहे, परंतु आता आम्हाला जे निरोप आला होता की मला वाटतं बावनकुळे साहेबांशी तुमची काही चर्चा झाली होती.
हे बघा साहेब, परिस्थिती थोडीशी आपण जरा कृपा करून आमची समजून घ्या. नाही नाही नाही, आता तुम्ही आम्हाला निरोप घेऊन आले, मग आमचा निरोप तुम्ही घेऊन जाणार, याच्यासाठीचा वेळ आत्ताचा संपलेला आहे. कारण न्यायालयाचा आदेश आहे आम्हाला, आता आम्ही अटक करून घ्यायला आलेलो आहे. आता तुम्ही आले म्हणून थांबलो, नाही तर जेलमध्ये गेलो असतो आतापर्यंत. मग आता तुमचा आदर आम्ही ठेवला, जेलमध्ये जाण्यापूर्वी थांबलो, त्यामुळे ही वेगळी परिस्थिती आहे. आपल्याला खूप सस्टेन आता वेळ शिल्लक नाही आहे, त्यामुळे तुम्ही निरोप घेऊन जाणार, मग उद्या देणार, तर तोपर्यंत आम्ही कुठे बसायचं ते तरी सांगा. आम्ही जेलमध्ये बसतो, तुम्ही येणार का जेलमध्ये निरोप घेऊन? सोय करा आमची जेलमध्ये सर्वांची, आमच्या सर्वांची. पण एकटे बच्चूभाऊ, राजू शेट्टी, अजित नवले जाणार नाही, सगळे जेलमध्ये जाणार. सगळ्यांना जेलमध्ये ती सोय करा आणि मग निरोपाची देवाणघेवाण करत बसा, आमचं म्हणणं ते आहे. त्यामुळे तसं व्हायचं नसेल तसं व्हायचं नसेल तर बच्चूभाऊ आणि राजू शेट्टी साहेब जे म्हणाले, आपण साईडच्या एखाद्या केबिनमध्ये जा, मुख्यमंत्री साहेबांशी बोला, कर्जमाफी करणार का आणि तुमची योग्य वेळ कोणती ते का, म्हणजे आपल्याला बाकी मुद्द्यांवर चर्चा करता येऊ शकेल.
तर शिष्टमंडळ आणि आंदोलकांमध्ये अर्थातच Bachchu Kadu, राजू शेट्टी यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्र्यांना फोन करा आणि कर्जमाफी करणार का हे मुख्यमंत्र्यांना विचारा अशी आक्रमक भूमिका Bachchu Kadu आणि इतर आंदोलकांनी घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकार आपल्यासोबत चर्चेसाठी तयार आहे अशी भूमिका Bachchu Kadu यांच्यासमोर पंकज भोयर यांनी मांडलेली आहे. कर्जमाफीसाठी तुम्ही तयार आहात का, अर्थातच सरकार तयार आहे का, एवढं फक्त आम्हाला सांगा असं देखील Bachchu Kadu यांनी विचारलंय. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांना फोन लावा, मुख्यमंत्री तुमचा फोन उचलणार नाहीत का अशा शब्दांमध्ये Bachchu Kadu यांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. शिष्टमंडळामध्ये आशिष जयस्वाल त्याचबरोबर पंकज भोयर हे दोन राज्यमंत्री या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि सध्या Bachchu Kadu, राजू शेट्टी, अजित नवले, महादेव जानकर त्याचबरोबर इतरही नेते आणि आंदोलकांसोबत त्यांची चर्चा सध्या सुरू आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबई दौऱ्यावर आहेत आणि त्यामुळे मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी व्यस्त असल्याचं शिष्टमंडळाकडून Bachchu Kadu यांना सांगण्यात आलेलं आहे. मात्र Bachchu Kadu हे मुख्यमंत्र्यांना फोन लावा या आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. आम्ही जेलमध्ये जायला निघालेलो होतो, मात्र तुम्ही आलात म्हणून आम्ही या ठिकाणी बसलो आहोत, तुमच्यासोबत चर्चा करतो आहोत असं देखील Bachchu Kadu आणि अजित नवले यांनी शिष्टमंडळाला म्हटलंय. त्यामुळे आता शिष्टमंडळ नेमकी काय भूमिका घेतं आणि Bachchu Kadu, राजू शेट्टी हे आंदोलनावर ठाम राहतात का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मुख्यमंत्र्यांची भूमिका आम्हाला सांगा असं अजित नवले यांनी म्हटलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांना फोन लावा, मुख्यमंत्र्यां मुख्यमंत्री हे कर्जमाफीसाठी तयार आहेत का, फक्त एवढंच आम्हाला सांगा असं देखील Bachchu Kadu यांनी आता म्हटलेलं आहे. त्यामुळे Bachchu Kadu आता पुढील भूमिका काय घेतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान कालपासून नागपूरमध्ये Bachchu Kadu हे आंदोलन करतात. नागपुरातील सर्व रस्ते जाम झालेले आहेत. मोठ्या संख्येनं विदर्भातील आंदोलक आणि प्रहारचे कार्यकर्ते हे आंदोलनासाठी या ठिकाणी जमलेले होते. हैदराबाद नागपूर महामार्ग त्यांनी जाम केलेला होता. संपूर्ण परिसरामध्ये वाहतूक कोंडी झालेली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा नागपुरातील परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळालेल्या होत्या. अखेर आज उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं सहा वाजेपर्यंतच आंदोलनाला परवानगी दिलेली होती. कुठल्याही परिस्थितीमध्ये सहा वाजता आंदोलनाचं ठिकाण सोडा असे आदेशच उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं आंदोलकांना दिलेले होते आणि त्यावरून देखील आंदोलकांनी संताप व्यक्त केलेला होता. राजू शेट्टी यांनी सरकारचीच ही भूमिका आहे, सरकारलाच हे आंदोलन चिरडायचं आहे अशा शब्दांमध्ये संताप व्यक्त केलेला होता आणि त्यानंतर अखेर शिष्टमंडळ या ठिकाणी पोहोचलं आणि आशिष जयस्वाल त्याचबरोबर पंकज भोयर हे सध्या शिष्टमंडळासोबत चर्चा करतायत. मात्र मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बोला, मुख्यमंत्र्यांना फोन लावा आणि कर्जमाफीसाठी मुख्यमंत्री तयार आहेत का इतकंच फक्त आम्हाला सांगा असं देखील आता Bachchu Kadu यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल यांचं शिष्टमंडळ आता नेमकी काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कायदा हातात घ्यावा आणि आंदोलन दडपावं हा सरकारचा डाव होता अशी असा आरोप राजू शेट्टी यांनी केलेला आहे. आणि आता Bachchu Kadu आणि राजू शेट्टी त्याचबरोबर पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल यांच्यामध्ये सध्या चर्चा सुरू आहे.
आता तुम्ही दोघांनी ठरवलं आहे की आम्ही मुख्यमंत्र्यांना फोन करणार नाही, बरोबर ना? नाही, भेट घालायची आम्हाला काही चेहरा पाहायची आवड नाही आहे. मुख्यमंत्र्याचा चेहराची पाहायची काही आमची काही हे नाही आहे. तुम्ही फोन लावा, फोन लावून काय म्हणते सांगा, स्पीकर करा. माग माग बऱ्याचशा फोनवरून चर्चा झाली आहे मुख्यमंत्र्यांसोबत. फोन लावून येणार का तिकडेच जाणार आहे? या मग फोन आम्हाला सांगा. नाही नाही, इथं ते डायरेक्ट बोलू शकतो ना आमच्यासोबत. स्पीकर ऑन करू आपण.
तर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन लावला जातो आहे. आशिष जयस्वाल हे आंदोलकांपासून काहीसं दूर जात आता मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत चर्चा करतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री स्वतः Bachchu Kadu, राजू शेट्टी यांच्यासोबत बोलणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. शिष्टमंडळ आता या ठिकाणावरून निघालेलं आहे. काही अंतरावर जात ते मुख्यमंत्री फडणवीसांसोबत चर्चा करतील आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस नेमकी काय भूमिका घेतात ती भूमिका येऊन ते आंदोलकांना सांगतील. तोपर्यंत Bachchu Kadu, राजू शेट्टी त्याचबरोबर इतरही नेते हे ज्या ठिकाणी बसलेले आहेत त्याच ठिकाणी ठिय्या मांडून बसतील. दरम्यान मुख्यमंत्र्यांना फोन लावा, मुख्यमंत्र्यांना आमची भूमिका सांगा आणि कर्जमाफी करणार का इतकंच फक्त विचारा असं Bachchu Kadu यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर आता आशिष जयस्वाल, पंकज भोयर हे मुख्यमंत्री फडणवीसांना फोन लावण्यासाठी आता बाजूला गेलेले आहेत.
म्हणून ते सर्व माहीत होतच नाही. आपल्या समोरून मुख्यमंत्र्यांनी फोन लावायला घेऊन राहिले. म्हणजे आपली कर्जमाफी द्यायची नाही आहे, ते आंदोलन सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. आपण हा, हे सगळे ट्रेनिंग घेऊन आलेले. आणि आमचे पालकमंत्री जे आहे पंकज भाऊ, हे खूप मिठ्ठू सारखे बोलतात. हा, आणि यायले स्पेशल ट्रेनिंग आहे मिठ्ठू सारखं बोलायचं, कोण्या लोकांसोबत कसं बोलायचं. आणि इथं येऊन ते बाकायदा आपल्याला सांगून राहिले का चर्चेले या, चर्चेले या, चर्चेले या. आपल्याला चर्चा फोनवरच होते. आम्हाला ते म्हणते मिटिंग या, मिटिंगचा निरोप मंगशीलाच होता, होता नाही का? मग आता तुम्ही आमच्या तुम्ही आमच्यासाठी का घेऊन आले? हा, इथं एक फोन लावायची हिंमत नाही यायची, मग हे मंत्री होय का? हा, यायले पावर नाही आहे. फोन साधा फोन आणि ते देवाभाऊ यांचा फोन उचलत नसत. हा, म्हणून आपण आता फोन लावल्यावर का पडते माहीत पडते. त्याच्यानंतर सर्व मोठे लोक मोठे नेते आपले काय दिसतो किती विषयावर अवलंबून आहे आणि इथून आपल्याला हटायचं नाही आहे. ठीक आहे, हे सगळे ट्रेनिंग देऊन पाठवलेले पोपट होते, यांनी माहीत होतं कोर्टाचा आदेश येणार आहे आणि म्हणून हे निर्णय आपल्या उरात यांना आणून घेतला, मग हे आले आपल्याला भेटायले.
मंत्री गेले उठून.
निरोप असा सांगून राहिले जसं काय स्वर्गी पाणी येणार आहे का काय?
हो, लावतो लावतो. नेटवर्क कमी आहे जास्त होऊन राहिली.
उद्या उद्या निरोप देऊ.
लावते त्याला पाहू.
कोणीच तुझं लिहून दिलं होतं आपल्याला. हा, समिती नेमू, कमिटी अजून अभ्यासच राहत आहे. हे लक्षात ठेवा, या सरकारनं असे अनेक बीजेपी सरकारचं तत्वच राहिलं आहे, असे अनेक आंदोलन गुंडाळायचे आणि हे अशाच पद्धतीनं कसं आंदोलन गुंडायचं येईल आणि कसे मेसेज व्हॉट्सअपवर पाठवता येईल आणि तुम्हाला निर्णय कसं करायचं.
होई नाही डांबर लागला, डांबर फार कमी डांबर लागलेला आहे. कोणी नाही लागत बरोबर, मग नेटी लागत.
हॅलो,
लावली का त्याला पॉवर बँक? हॅलो, हा सर. हा उद्या ना, काही नाही होत त्याला, त्याची चिंता नको करू.
पोलीस पोलिसांनी तिकडे ट्रॅक्टरला ट्रॅक्टरला त्रास देऊ नका, पण आपण सगळे तिकडे.
दरम्यान शिष्टमंडळ आता काय भूमिका घेतं, फडणवीसांसोबत चर्चा केल्यानंतर नेमका काय निर्णय होतो आणि Bachchu Kadu आता नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण घडामोडींवर आपलं लक्ष असेलच, मात्र वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.